नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, आर्याने काल निक्कीच्या कानाखाली जाळ काढला आणि त्याचा तिला आज मोठा फायदा झालेला आहे. मित्रांनो, आर्याने मोठी भरारी घेतलेली आहे. नुकताच या आठवड्याचे वोटिंग ट्रेंड समोर आलेले आहेत, ज्यामध्ये आर्या जाधवने मोठी भरारी घेतलेली आहे. मित्रांनो, या आठवड्याच्या वोटिंग ट्रेंडमध्ये सर्वात शेवटच्या स्थानावर म्हणजेच बॉटमला आहे तो म्हणजे वैभव चव्हाण. वैभवला प्रेक्षकांनी खूपच कमी वोट केलेले आहेत. वैभवला प्रेक्षकांनी घराबाहेर काढायचं ठरवलेलं आहे आणि त्यामागचं कारण तुम्हाला माहीतच आहे. त्यानंतर वैभवपेक्षा थोड्या जास्त मतांनी म्हणजेच नंबर 5 वर आहे निक्की तांबोळी. निक्कीला प्रेक्षक अजिबात पसंत करत नाहीयेत, त्यामुळे निक्कीला वोटिंग मिळत नाहीये. मात्र निक्की ही बिग बॉसला कंटेंट देत असल्यामुळे तिला बिग बॉस इतक्या लवकर घराबाहेर काढणार नाहीत. त्यानंतर नंबर 4 वरती आहेत वर्षा उसगावकर. वर्षा उसगावकर यांना देखील इतकी खास वोटिंग नाहीये, कारण त्यांचा गेम या आठवड्यामध्ये दिसलाच नाहीये. फक्त त्यांच्या फॅन बेसमुळे त्यांना वोटिंग मिळत आहे. त्यानंतर नंबर 3 वरती आहे आर्या जाधव. आर्याने काल निक्कीच्या कानाखाली मारल्यानंतर प्रेक्षकांनी तिला भरभरून वोटिंग केलेलं आहे. कदाचित आर्याने केलेले कृत्य प्रेक्षकांना आवडले असेल, त्यामुळे प्रेक्षक आज तिला भरभरून सपोर्ट करत आहेत, ज्यामुळे आज आर्याने वोटिंगमध्ये मोठी भरारी घेतलेली आहे आणि अशीच वोटिंग तिला मिळत राहिली तर ती नंबर 2 वरही येऊ शकते. मात्र आज बिग बॉस हे आर्याला काय शिक्षा देणार यावर सर्व अवलंबून आहे. आर्याला घराबाहेर काढलं तर तिच्या वोटिंगचं काहीच उपयोग नाही. मात्र मला तरी वाटतंय की बिग बॉस हे आर्याला इतक्या लवकर घराबाहेर काढणार नाही. तर नंबर 2 वरती आहे अंकिता वालावलकर. मित्रांनो, अंकिता वालावलकरलाही प्रेक्षक सपोर्ट करत आहेत, मात्र आर्याला सध्या मिळत असलेली वोटिंग पाहता ती अंकितालाही मागे टाकून 2 नंबरच्या स्थानावर येऊ शकते, ज्यामुळे अंकिताला एक मोठा फटका बसू शकतो. तर नंबर 1 वरती राज्य करतोय तो म्हणजे अभिजित सावंत. अभिजित सावंतला भरभरून प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे तो नंबर 1 ची जागा धरून आहे. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही कोणाला सपोर्ट करता कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.